गांजा विक्री करणाऱ्या एकास कवठेपिरानमधून राहत्या घरातून मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकोणचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विशाल विकास येवले, राहणार चौथाई गल्ली, कवठेपिरान असे ताब्यात घेतलेल्याचं नाव आहे. सांगली ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक तानाजी वंजारी हे सांगली ग्रामीण पोलीस ठाण्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना कॉल आला की चौथाई गल्ली, कवठेपिरान येथे विशाल येवले हा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री त्याच्या राहत्या घरातून करीत आहे. माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलिसांनी छापा मारून विशाल येवले यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून निळ्या रंगाचे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये एक किलो सहाशे सोळा ग्रॅम वाळलेला अंदाजे अडतीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये किमतीचा गांजा, एक लोखंडी तराजू असा एकूण एकोणचाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल मिळून आलाय. मुद्देमाल जप्त करून विशाल येवले याच्यावर शनिवारी नऊ मार्च रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केलाय. आज त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दिनांक बारा मार्च रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केले. गुन्ह्याचा पुढील तपास महिला सह सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका बाबर या करीत आहेत.